प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता लक्षात घेता सर्वच पक्ष कामाला लागलेले आहे. शिवसेनेचे दोन्ही गट तट, राष्ट्रवादीचे दोन्ही गट तट, तुकडे बिकडे, काँग्रेस पक्ष हे सर्व आपापल्या पद्धतीनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सर्व आपापल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहे. अर्थात हे जी नावं मी घेतली या पक्षांची, हे सगळेच्या सगळे पक्ष धनदांडगे आहेत, मातब्बर आहे, यांच्याकडे प्रचंड पैसा आहे. त्या पैशाच्या जोरावरती ते प्रचार यंत्रणा हलवतात, मीडियाच्या माध्यमातून स्वतःला प्रेझेंट करतात. पण त्या उलट महाराष्ट्रातला एकमेव पक्ष आहे ज्याच्याकडं साधन नाही, संपत्ती नाही, फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांच्या बळावर या सगळ्या गब्बर सिंगांना आव्हान करतो, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. अर्थात या वंचित बहुजन आघाडीकडे सगळ्यात मोठं हत्यार जर कोणतं असेल तर ते प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं आहे. प्रकाशजी आंबेडकरांसारखा खमक्या नेता ज्या संघटनेकडे आहे, ज्या मुवमेंटकडे आहे, त्याला पैसा पाण्याची गरज लागत नाही, त्याला कोणत्या संपत्तीची आवश्यकता लागत नाही, तो नेता सगळ्यांना उरून पुरतो. ह्या निवडणुकींच्या संदर्भात प्रकाशजी आंबेडकरांनी 2 दिवसापूर्वी एक आवाहन केलं होतं, जाहीर केलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आम्ही स्वबळावरती लढणार आहोत. त्यांच्या ह्या निर्णयाचे स्वागत महाराष्ट्रातील जनतेनं केलं, कारण आम्हाला जो अनुभव आलेला आहे प्रत्येक निवडणुकांमध्ये आम्ही इतरांबरोबर युती करायची, त्यांना मतं द्यायची, त्यांना निवडून आणायचं, बदल्यात ते आम्हाला मतं देत नाही, उलट आमचे उमेदवार पाडण्याचं ते काम करतात. तेव्हा बाळासाहेबांनी तो धोरणात्मक निर्णय घेतला आणि एक या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपली ताकद किती आहे हेही पाहता येईल. परंतु कालच्या बैठकीमध्ये त्यांनी जिल्हा पातळीवरील कार्यकर्त्यांना, जिल्हा पातळीवरील कमिट्यांना एक स्वातंत्र्य देऊन टाकले की तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं योग्य वाटेल अशा समविचारी पक्षांबरोबर तुम्ही आघाडी करू शकता, युती करू शकता आणि निवडणूक लढू शकता.
अट फक्त एवढीच आहे की भारतीय जनता पक्षाबरोबर कुठंही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला आघाडी करता येणार नाही, तुम्हाला युती करता येणार नाही, तुम्हाला मैत्रीपूर्ण लढतही देता येणार नाही. भारतीय जनता पक्षाला सदैव दूर ठेवा, बाकी कोणत्याही पक्षाबरोबर तुम्ही स्थानिक लेवलला युती करा. मग तो अजित पवारांची राष्ट्रवादी असू द्या, शरद पवारांची राष्ट्रवादी असू द्या, एकनाथ शिंदेची शिवसेना राहू द्या की आपल्या उद्धव ठाकरेंची शिवसेना राहू द्या की आपल्या हर्षवर्धन सपकाळ साहेबांची काँग्रेस राहू द्या, अगदी राज ठाकरेंच्या मनसेबरोबर जरी युती केली हरकत नाही, पण भारतीय जनता पक्षाबरोबर युती करता कामा नये. एवढं स्वातंत्र्य प्रकाशजी आंबेडकरांनी आपल्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी दिले आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जरी संपूर्ण महाराष्ट्रात जरी प्रकाशजी आंबेडकरांचा पक्ष हा स्वबळावरती निवडणूक लढत असला तर स्थानिक लेवलला, स्थानिक पातळीवर तो कोणत्या ना कोणत्या पक्षांबरोबर युती या आघाडी करताना दिसला तर त्यात नवल वाटण्यासारखं काही नाही. अर्थात समविचारी पक्षांबरोबरच आघाडी करण्याचे स्पष्ट आदेश आणि निर्देश प्रकाशजी आंबेडकरांनी दिल्यामुळे ही निवडणूक वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसाठी एक विजयाची नांदी असणार आहे. त्या निवडणुकीचा उपयोग आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आतापासून कामाला लागावं. निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील तेव्हा होतील, परंतु आतापासून त्यांनी कामाला लागावं, मोर्चे बांधणी करावी आणि जास्तीत जास्त पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीचे प्रकाशजी आंबेडकरांच्या विचारधारेचे लोक प्रतिनिधी कसे निवडून आणता येतील याकडे लक्ष द्यावं. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.